नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. हरियाणामधील जुडी हे गाव. या गावामध्ये रवीना ही राहत होती. रवीनाने 10वीपर्यंत शिक्षण घेतले होते. शिक्षण झाल्यानंतर तिचे प्रवीण नावाच्या मुलाशी लग्न झाले. 2015मध्ये सगळं काही तिच्या जीवनात सुरळीत सुरू होते आणि त्यातच तिला मुलगा पण झाला. सासूरवाडीत राहून रवीनाने 12वीपर्यंतचे शिक्षण घेतले आणि शिलाईचे काम पण शिकली. सगळं काही छान सुरू होतं. परंतु याच काळात काही वर्षानंतर जानेवारी 2024ला तिला अचानक तिला कोणीतरी म्हटले, तू इतकी सुंदर आहे आणि छान ॲक्टिंग पण करून घेतेस. सोशल मीडियावर तुझी किस्मत तू आजमावू शकते. तसेही सोशल मीडियाचा जमाना आहे. त्यामुळे रवीनाने रील्स बनवायला सुरुवात केली. सोशल मीडियाच्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर टाकणं सुरू केले. खास करून ते इंस्टाग्रामवर रील बनवत असे. इंस्टाग्रामवर जसेही तिने रील्स बनवले तसे लोक तिला पसंत करायला लागतात. हळूहळू तिचे फॉलोअर्स वाढू लागले. इकडे तर तिचे रील्स वाढू लागले आणि तिचे फॉलोअर्स वाढू लागले, परंतु आसपासच्या लोकांना ही गोष्ट माहीत होते. ऑटो ड्रायव्हर प्रवीण त्याला ही गोष्ट अजीब वाटते. आसपासचे लोक ओळखीचे त्याच्याजवळ यायचे, त्याला टोकत होते. म्हणायचे की तुझी बायको नचिन्या झाली आहे का? तुझ्या बायकोने नौटंकीमध्ये भाग घेतलेला आहे का? असे त्याला टोकत होते. तेव्हा रवीनाचा पती प्रवीण याने रवीनाला समजावण्याचा प्रयत्न केला. लोक तुझ्याविषयी माझ्याजवळ वाईट साईट बोलतात, तू हे काम करणं सोडून दे. तसंही तू शिकली सवरली आहेस, तू कोणतेही काम करू शकतं, शिलाईचे पण काम करू शकतेस. प्रवीणने आपल्या पत्नीला खूप समजावण्याचा प्रयत्न केला, पण पत्नीला असे वाटू लागले, लोक मला पसंत करत आहे, तिच्या रील्स पाहत आहे आणि त्यातून तिला पैसे पण मिळत आहे, तरी पती मला टोकत आहे. यामुळे ती पतीसोबत नाराज राहू लागली आणि रागाने ती माहेरी निघून जायची आणि बरेच दिवस माहेरीच राहायची. प्रवीणला या गोष्टीचे वाईट वाटायचे. तो जेव्हा आपल्या पत्नीला घेऊन यायचा तेव्हा तेव्हा एकच गोष्ट तिला म्हणायचा, हे सगळं बंद कर, आजपासून हे काम तू करायचे नाही आणि कोणतेही रील्स किंवा व्हिडिओ बनवायचे नाही. तरी तिने ऐकले नाही. अशातच रील बनवत असताना तिची ओळख सुरेश राघव या तरुणासोबत झाली. राघव हा प्रेमनगर येथील रहिवासी होता. त्याचे 12वीपर्यंत शिक्षण झाले होते. त्यानेही यूट्यूबमध्ये आपली जिंदगी बनवली होती. ॲक्टिंग करत होता, डान्स करायचा, लिपसिंग करायचा, असं त्याचा यूट्यूबवर काम चालू होतं. त्याच्या वडिलांनी प्रायव्हेटमध्ये त्याच्याकरिता नोकरी शोधली होती. मात्र त्याने 2च वर्ष नोकरी केली आणि सोडून दिली. 2016मध्ये त्याचे लग्न झाले आणि त्याला एक मुलगा मुलगी झाली. त्याला 5 बहिणी होत्या आणि तो एकटा होता. 5 बहिणी मिळून एकुलता एक भाऊ होता. त्यामुळे तो सुरुवातीपासून घरात लाडाचा होता. वडील रेल्वेमध्ये जॉब करत होते आणि आई हाऊस वाईफ होती. परंतु तो स्वतः काय करतो हे कोणालाच माहीत नव्हते. तो सांगत होता की मी यूट्यूबर आहे, मी विदेश फिरत असतो असे सांगायचा. त्यामुळे घरातील लोक त्याच्यावर खुश होते. परंतु त्याने पत्नीला व मुलांना कधीही खर्चाला पैसे देत नव्हता. त्यांच्या तो दूरच राहायचा. आता अचानकच रवीनाचे रील्स येणे बंद झाले. सुरेश याने रवीनाला संपर्क केला.
त्याने म्हटले, तुझे रील्स येणे का बंद झाले आहे? रवीनाने म्हटले, माझ्या पतीने मला रील्स बनवायला बंदी घातली आहे. त्यावर सुरेशने म्हटले, तू एवढी छान रील्स बनवते, तू समोर काम करशील तर तुला पैसे मिळतील आणि तुझे नाव जगासमोर रोशन होईल. आणि मग सुरेश आणि रवीना या दोघांचे बोलणे सुरू झाले. घट्ट मैत्री झाली आणि मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले व काही दिवसात त्यांचे शारीरिक संबंध सुरू झाले. रवीनाचा पती प्रवीण याला या गोष्टीची भनक लागली. प्रवीणला या गोष्टीचा खूप राग आला. त्याने तिच्यावर लक्ष ठेवले. रवीना आणि तिचा प्रेमी सुरेश हे दोघे रील्स बनवायचे आणि दोघे सोबतच व्हिडिओ काढायचे आणि सोशल मीडियावर अपलोड करायचे. ही गोष्ट पण प्रवीणला माहीत झाली. प्रवीणने या गोष्टीला पत्नीला विरोध केला. तेव्हा तिने जोरदार भांडण केले आणि रागाच्या भरात ती माहेरी निघून गेली. 23 मार्च 2025ला 20 दिवसानंतर माहेरहून सासूरवाडीत आली. पती पत्नीमध्ये पुन्हा भांडण सुरू झाले. 30 मार्च 2025ला रवीनाचे पतीसोबत भांडण झाले. तेव्हा तिने रागाच्या भरात प्रियकराला फोन केला आणि म्हटले, माझ्या पतीचा काटा काढायचा आहे, आता खूप झाला आहे, याला संपवायचं आहे. पती झोपल्यानंतर तू लगेच घरी ये. 25 एप्रिलच्या रात्री रवीनाही पती झोपण्याची वाट पाहू लागली. काही वेळात प्रवीणला झोप लागली. लगेच पत्नीने आपल्या प्रियकराला फोन केला. तेव्हा रात्रीचे 12 वाजले होते. प्रवीणला झोप लागली होती, परंतु त्याला घरात कोणीतरी आले आहे याची चाहूल लागली. तो लगेच जागा झाला. पण त्याची पत्नी व प्रियकर त्याचा खून करण्यासाठी तयारीतच होते. त्या दोघांनी मिळून त्याच्या गळ्याला ओढणीने फास लावला. जोपर्यंत प्रवीणचा जीव जात नाही तोपर्यंत त्याचा गळा आवळला. काही क्षणातच प्रवीणचा मृत्यू झाला. रात्रीचे 12:30 वाजले होते. प्रवीणच्या मृतदेहाला दोघांनी चादरीने गुंडाळले आणि बाईकवर ठेवले. रवीना ही मृतदेहाला धरून मागे बसली. बाईकने ते पुढे 6 किलोमीटर दूर गेले. किनवट रोडच्या नाल्यामध्ये प्रवीण याचा मृतदेह फेकून दिला आणि वरून झाडपाला झाकून दिला. तेथे फिरणाऱ्या लोकांना मृतदेहाचा वास आला. त्यांनी लगेच पोलिसांना फोन केला. पोलीस घटनास्थळी पोहोचले. मृतदेह ताब्यात घेतला. प्रवीणच्या मृत्यूला 3-4 दिवस झाले होते. त्यामुळे त्याचा मृतदेह पूर्णपणे सडलेला होता. मात्र त्याने त्याच्या हातावर प्रवीण असे नाव लिहिले होते. ते नाव जसेच्या तसे होते. यावरून पोलिसांनी तपास केला आणि गुन्हेगारांना बेड्या ठोकल्या. पोलिसांनी दोघांचे बयान घेतले. त्यांनी आपला गुन्हा कबूल केला. सध्या हे दोघे जेलमध्ये आहे. पोलीस आणखी पुढील तपास करत आहेत. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.